नवा भारत घडवण्यासाठी विश्वगुरु नव्हे तर विश्वमित्र होण्याची गरज, तरच भारत आणि इंडियातील दरी संपेल, ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांचं प्रतिपादन. एकाच देशामध्ये असलेल्या भारत आणि इंडियातील दरी संपवण्यासाठी प्राधान्यानं प्रयत्न करणं गरजेचं आहे, तरच नवा भारत घडेल. त्यासाठी विश्वगुरु नव्हे तर विश्वमित्र झाल्यास दारिद्र्य आणि अशिक्षितपणाच्या सीमेवरील भारतीयांना प्रगतीप्रवाहात आणता येईल, असं परखड मत ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉक्टर रघुनाथ माशेलकर यांनी व्यक्त केलं. आजरा तालुक्यातील ज्येष्ठ शिक्षक, शिवभक्त आणि पत्रकार सुरा देशपांडे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ देण्यात येणारा पुरस्कार डॉक्टर माशेलकर यांना काल सोमवारी कोल्हापूरच्या राग गडकरी भवनात प्रदान करण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांच्या हस्ते शाल, मानपत्र आणि धनादेश देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी आमदार जयश्री जाधव, न्यू एज्युकेशन सोसायटीचे सल्लागार विनोदकुमार लोहिया उपस्थित होते. सद्यस्थितीचा आढावा घेताना डॉक्टर माशेलकर म्हणाले, स्त्री पुरुषांना समान संधी देणारा, जातीपातीच्या पलीकडचा, सांस्कृतिकतेचा अभिमान असणारा, परंतु इतर संस्कृती आणि धर्म यांचा आदर करणारा, तसंच योग्य शिक्षण देत श्रीमंत गरिबातील दरी कमी करणारा आणि आनंदी समाज आपल्याला निर्माण करायचा आहे. अद्यापही भारतामधील तिसऱ्या स्तराच्या शहरातील निम्मे लोक गरीब आहेत. शंभर पैकी चोवीस महानगरच विकसित झाले आहेत. सध्या देशात सहा व्यक्तींमागे एक झोपडपट्टीत तर दुसरा निरक्षर आहे. त्यांना उन्नतीच्या मार्गावर आणण्याची गरज आहे. ते पुढे म्हणाले, सुरा देशपांडे यांनी एक शिक्षक, पत्रकार, शिवभक्त, संघटक म्हणून केलेले वैविध्यपूर्ण काम प्रेरणादायी आहे. श्री क्षीरसागर म्हणाले, देशपांडे यांच्या स्मृती जागवण्यासाठी देशपांडे परिवारानं आयोजित केलेला हा उपक्रम प्रेरणादायी आहे. सतेज पाटील म्हणाले, सुरा देशपांडे यांना ग्रामीण प्रश्नांची जाण असल्यानं त्यांच्या सोडवणुकीसाठी ते आयुष्यभर प्रयत्नांची पराकाष्ठा करीत राहिले. डॉक्टर माशेलकर यांचा गौरव करण्याचं भाग्य आम्हाला मिळालं हे विशेषच आहे. यावेळी ज्येष्ठ पत्रकार वासुदेव कुलकर्णी, उदय कुलकर्णी, ज्येष्ठ इतिहास लेखक डॉक्टर रमेश जाधव, हिल रायडर्स संस्थापक प्रमोद पाटील, चिल्लर पार्टीचे मिलिंद यादव आदींचा डॉक्टर माशेलकर यांनी सत्कार केला. पत्रकार समीर देशपांडे यांनी प्रास्ताविक तर डॉक्टर सागर देशपांडे यांनी माशेलकर यांचा परिचय करून दिला. संदीप मगदूम यांनी सूत्रसंचालन केलं.